नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज 21 फेब्रुवारी या ठिकाणी इयत्ता 10वीची SSC बोर्डाची परीक्षा आज पहिला पेपर सुरू होत आहे. या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रुपचे सदस्य उपस्थित झालेलो आहोत. खरं तर यांना गुलाब पुष्प आणि पेन देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि ह्या मुलांनी आपल्या ज्या समस्या, म्हणजे आपण जे म्हणतोय की भावी पिढी, तर ही 10वीची त्यांची यशाची पहिली पायरी आहे. ही पायरी जर ते सक्सेस झाले तर पुढचं आयुष्य त्यांचं नक्कीच उज्ज्वल होईल. या पहिल्या पायरीनिमित्त आपण आमच्या ग्रुपच्या वतीनं, हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने पेपर मनमोकळे वातावरणात लिहावं आणि आपलं, आपल्या शाळेचं, आपल्या संस्थेचं, आपल्या समाजाचं आणि आपल्या नगरचं आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करावं ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हीच भावी पिढी उद्याची आपल्या देशाची संपत्ती आहे हे मी समजतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या 10वीच्या पहिल्या पेपरनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.